पानी का प्रवाह खूप खूप ज़्यादा है, हम हर एक चीज़ को आपको दिखा नहीं सकते.
अरे ये मामा थोड़ा घाबरे है, लेकिन वो तो मामाने बघा कैसे शेव मारे.
संभाल संभाल के नहीं जाएगा तो किसको बोलेगा. ये वया में घसरा तो हड्डी टूट जाएगा तो जॉइंट भी नहीं होएगा.
तो फिर मग गाइस, हम आए झारांशे ना काटन न कुटन के रस्ते से और तुम बेरकान का ना पावसा पानी का आवाज सुन सकते हो. इधर रात चिकट हुआ है और पैर हमारा फिसल रहा है. मित्रांनो, जिथे गेलतो तिथं झालो परत. आणि बघा आता आम्हाला आल्या आल्या पहिलीच करवाली लागली इथं मामाला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या AAGRI TREKKERS YouTube चॅनलमध्ये. तर आज आम्ही आल्या मासं पकडायला ब्राह्मण करवल्याला. तर आपला होता एक ओळखीचा, त्यांनी बोलवले आपल्याला. तर आता तो गेले चेक करायला, Valgan लागले का नाही बघायला. आम्ही गाडीनंच बसलो सर्व. जर लागली असेल तर तो आपल्याला बोलवेलच, नाहीतर मग एक तर मासं नाही तर chimborya. आपण काही गाडीन थांबणार नाही, आपण तर पकडायला जाणारच आहोत, कारण आवरे लांबले आणि पकडायला गेल्यानंतर कसा व्हायचा. तर आज तुम्हाला फुल थ्रिल बघायला भेटणार आहे. बाजूला स्मशानभूमी पण आहे. नक्की मासं भेटतं आणि कक्क भेटतं आता बघायला लागेल. सोबत आम्ही पप्पूला पण आणले.
सूरज जरा गोरा बघा, गोरा दिसला आम्ही बघ.
तू जास्त गोरा दिसतो रे.
अरे त्याच्या तोंडावर
तो एसीन राहून राहून गोरा होले,
मेन मेन तिकडे गरज आहे फ्लॅश मारायची.
काम ड्रोन चालू करायला लागतील
आमच्या सोबत आहे
पाट्या डबल गोरा दिसत.
मग.
प्रथमेश, प्रतीक आणि आमच्या बॅटऱ्या बघा भाई. बॅटऱ्यांसाठी आम्ही लय मेहनत घेतली खास करून.
दाखव बॅटरी बघ.
नको रे नको. आणि बघू शकता नको नको.
डिस्को डिस्को
आणि बघू शकता किती पाऊस पडतो जोरात एकदम. आता सुरेश, तुला काय वाटतं, पाऊस पडतो एवढ्या जोरात तर?
आवरा पाऊस पडतं तर मासं तर भेटायलाच पाहिजे, कारण जेव्हा पाऊस पडतो फुल तेव्हाच Valgan लागतं. तर आता बघू आपल्याला भेटत. पहिले तो चेक करायला गेले, नुसताच कसा काही नसला तर आपण जाऊन भिजायचो, पण आपल्याला आता अहले आवरेला म्हणतात, आपल्याला जायला तर लागणारच. आता बघू.
आणि मेन गोष्ट अशी आहे का पाऊस म्हणजे पावसाचा सीझन आज मेन स्टार्ट झाले. एवढे दिवस पाऊस नव्हता पडत, थोडा थोडा पडत होता, पण आज मला तर वाटतं कंटिन्यू असा पाऊस पडल.
हा,
आणि पाऊस पडला मासं पकडायला जायचा. मेन आम्हाला chimborya पकडायच्या होत्या, पण मामा सांगतं का आपण Valgan आले तर Valgan बघू आता पहिला. Valgan नाही भेटली तर चिंबोऱ्यांना जाऊ. पण
त्याने दोन दोन पाग आणल्या.
सूरज माहित आहे ना, सूरज शिकारी.
थांब.
सूरज शिकारी हा डायलॉग खूपच फेमस झालेला आहे.
हो, याने ठेवलं नारल्यानी.
हा, आरू सारखा सारखा बोललो सूरज शिकारी, सूरज शिकारी. गुमनाम है कोई. असं झाले, असं झाले, असं झाले.
लाईट कुठला प्रोडक्ट नाही का प्रमोशन करून?
कवा मामा बोलत आणि कवा जाता आम्ही chimborya पकडायला, कारण की पावसान भिजाचा पण chimborya पण पकडायचा. आणि बरेच वर्ष झाले असं की chimborya पकडायला नाही गेलो आम्ही कुठे. सूरज तरी कुठं ना कुठं जात असतं, पण आम्ही जात नाही.
कुठे गेलो रे मी?
मागच्या वर्षी गेलता ना तू?
कुठे गेलो मी? नाही.
मागच्या मागच्या वर्षी.
हा ए तू पहिल्यांदा आला असेल ना असं chimborya पकडायला?
हो.
यो कसं माहितीये का, यो पहिले ना असा लय शांत पोऱ्या होता, पण आता तो आमच्या सोबत राहून असं म्हणजे थ्रिल, ऍडव्हेंचर, रायडिंग या सर्व गोष्टी करायला लागल्या.
सरान राहणार राहू ना मी सरांचा. अरे नाही, सरळ बोल ना, वाया घालवला तुम्ही.
ए वाया घालवला का? आम्ही गावी शांत पोरा माहितीये का तुला?
मग हो थांब जरा, फ्लॅश मारून दाखव त्यांना जरा.
वाया घालवला म्हणजे कुठल्या गोष्टीन तुला वाया घालवला?
ते त्यांना जे बघतात त्यांना समजेल.
तुला फिरायला या त्या असं पांच्यात शौक नाही, पांच्यात आंबट शौक नाही.
तुला आम्ही तुला आम्ही बाबू पाशा बाबू भाई बनवला, समजला का? तू बाबू होतास पहिला, आता बाबू भाई झालास.
लाईट
हा ना.
तर मित्रांनो आता आम्ही चालल्या chimborya पकडायला पहिला. ऍक्च्युली Valgan येणार आहे, तर मामा बोलले का अर्धे पाऊण तासान Valgan येईल. आणि हे बघा जादू. आणि आता बघू, हे बघा आम्ही चालले chimborya पकडायला मस्तपैकी. प्रथमेश तू पहिल्यांदा चाललाय chimborya पकडायला?
पहिल्यांदा नाही झालं, तुमच्यापेक्षा जास्त चिंबोरा पकडला चल.
कुठं खारीन जायचा?
खारीन आमच्या इथं
कावा खारीन chimborya भेटल्या ना का तुमच्या?
नाही. पहिले आमचे लोक आमच्या इकडून विकत नाही तुम्ही लोक, माहिती आहे का?
काय खोटा बोलतोय.
लोक तुम्ही आमच्या तर अजून आखरी बी आहे,
चल बघू, चला
आवरून पाणी जायला लागणार आहे.
बी आहे आमच्या इथं. फाटले बघतो तो.
नको त्यांचा हात
बघू थांबा.
अख्खं बनवलं.
नाही, मला नाही मजा करायची, मी इथंच थांबतो. जावा पावसाला जावा ना तुम्ही सुद्धा.
तर मामाने आणले आता नदीच्या कोपरा कोपऱ्याला आपण chimborya बघू मस्त कुठे भेटतान का. पाऊस पण जाम पडतोय, पाऊस जाम पडायला लागला, त्याच्यामुळे चिंबोऱ्यांचा प्लॅन बहुतेक कॅन्सल होईल.
तू येते ना?
मामा झाले पहिला शेव मारायला, chimborya तर काही भेटल्या ना, आता बघू मासं काही भेटतान का आपल्याला.
तुम्ही काल असं चिमर भेटेल का तुम्ही? काल तुम्ही असं चिमर भेटल्या त्या काल पाणी कमी होतं ना, काल काय पाण्याच्या मग चिमर दिसत दिसायला पाहिजे ना.
नाही, पाणी अजून वाढला पाहिजे बरोबर.
आता पाणी वारला.
पाणी वाढला Valgan लागेल.
अगं कमी पाणी आहे.
तर मित्रांनो मगाशीच बघितलं तुम्ही ते मामाने शेव मारलेला, म्हणजे जाला फेकलेला, पण मासा तर काही लागला नाही. बघू शकता विजा चमकताना आणि पाऊस पण पडतो थोडा थोडा. ऍक्च्युली मामाने सांगितलं आम्हाला शेवाला मासा नाही लागला म्हणजे अजून अर्धा पाऊण तास तरी थांबायला लागेल. आणि मासा पकडायचं म्हणजे थोडा तरी थांबायलाच लागणार आहे. आणि समोरच बघू शकता ही नदी जी येते ती म्हणजे समोर दिसतो तो आपला श्री मलंगगड. आणि बघू शकता पाऊस किती भारी पडतोय. आणि नदी बघा, मगाशी पाणी काहीच नव्हतं, आता पाण्याचा फोर्स वाढत चाललाय. आणि पाण्याचा फोर्स वाढला म्हणजे मासे चढणार आणि मग आम्ही माशांना पकडणार. स्वतः वेट करू अर्धा तास की आपल्याला मासा भेटला पाहिजे. सूरज, सूरज
याच्यापेक्षा 10 पटीने भेटू ते बोल.
तुला काय वाटतं मासे भेटतील का आपल्याला?
हे काय दोन भेटले.
मासे आता 2 मासे तर भेटले आहेत, दाखवत हे बघ. एक करवाली भेटले, एक मल्या भेटले. तर
मल्या मामा
आता असं मला असं वाटतं, मला दिसतं का तुम्हाला नीट?
हे बघा.
त्याला पिंजऱ्याने ठेवले.
मग एक करवाली आहे ना, ही
Valgan लागली मासे भेटतील.
हो, ही करवाली आहे.
करवाली आहे. मल्या मामा दाखव.
येऊ मल्या मामा इकडे घुसले.
हे मल्या मामा असंच बरंच मले मामा लागलं पाहिजे बंधारा हो तिथे सीन
मल्या मामा करवाली मेन शिवड्या भेटला पाहिजे.
दोनच तरी भेटले पाहिजे भाई.
मासा ते मासे भेटतील, मासा आलं तर मासे भेटतील.
मामा बोलले मासे भेटतील तर भेटतील,
हा, पण थांबायला लागेल, थांबायला लागेल,
चिंबोरे भेटला.
मासा भजन तर थांबायला लागतं का रे. हे पत्या एकदा घरात जाऊ, या करू त्या करू.
कारण आम्ही मुरबाडला जायचो ना तेव्हा 5-6 वाजता निघायचो आणि 3-3 4-4 वाजता घरा यायचो. पण तेव्हा गोणी गोणी भरून मासा आणायचो.
आणि ते म्हणजे करवाले असं आणल्या पण अशाच म्हणजे करवाल्यांचा हिस्साच ना समजायचा. आणि त्यांनी पण सीन असा व्हायचा की जेवायला पण काही नसायचा. आपण जेवण का करायचं सूर्या
बाबो या बोलता ग्रेव्ही ग्रेव्हीच्या भाई असा कालून कालून भाकरी खायचो, बेकार.
ना. तिथं कसा गाव ठिकाणी ना आतमध्ये जायचो एकदम ना, तिथं जवळपास हॉटेल बिटेल काहीच नाही. म्हणजे असेल त्या खायचा आणि गपचूप राहायचा ना. नाना सांच्या समोर काही आवाज केल्यावर तुम्हाला माहिती आहे कसे सुवा घालतात त्या.
पण ते आता तेच बॅटरी मारू होता घरात.
हा
नाना असतं तर अशा शिवा घातल्या असेल ब्लॉगवर.
तर मित्रांनो मामाचं तिकडं मासे याची वाट बघतात, पण आम्हाला काही राहावं नाही म्हणून आम्ही इथं नदीच्या कोडला चिंबोऱ्या बघायला आले, प्रथमेश आणि मी दोघाच. हे तुझ्या बॅटरीची पॉवर दाखव रे जरा.
तुझी बॅटरी दाखव, पिद्दूची बॅटरी.
हे बघा ही माझी बॅटरी दाखव तुझी.
हे बघ, प्रोजेक्टर आणले, प्रोजेक्टर डायरेक्ट.
डायरेक्ट या जरा प्रोजेक्टर जरा गाडीसारखा. चल सूरज बोलतो जाऊ नको, मामा ओढल बरं राम दे, मामा काही ओढायचा नाही.
चलो
काहीतरी थ्रिल केलाच पाहिजे ना रे भाई. चिंबोऱ्या पकडायची मजा घ्यायची होती पण तीच द्यायला नाही भेटली तर कसं चालेल. म्हणून त्याला बोललो का बाबा तुम्ही बघा, तुम्ही माशांचा बघा, आम्ही चिंबोऱ्या बघता. भेटल्या ते भेटल्या. हे पण चिंबोरे ठेवायच्या का ना, चल पिशवी आहे.
किशन
भेटल्या पाहिजे दोनच तरी भेटल्या पाहिजे ना भाई.
किशन किशन,
हे बघा ही नदी आहे, हे पाण्यात असतील ग
तर
इथे कोपऱ्या कोपऱ्याला बघ पाणी हलतं पण चिंबोऱ्यात नाही दिसत रे
पाणी आलं म्हणून तर बरंच भेटणार. उडी मारतो का माझं?
बाई. सूरज तर निसते आमच्या बॅटरी मरताना बरं किक करताना काय नाही, पण डगरा बिगरा रास आहे. नदीच्या कोपऱ्याला दोनच चिंबोऱ्या तरी भेटल्या पाहिजे ना रे.
अख्खा जंगल आहे इकडे. नदीला फोर्स बघा गौरा.
नाही
तुम्हालाच न्यायचं सुरतचा
आम्हाला दुसरा मासा भेटले बाई.
हा.
तुला माहिती आहे ना आपली सुरुवात अशी छोटी छोटी होत.
हो, ह्यो छोटा नाही मोठा भेटला नाही यार.
हा म्हणजे असंच सांगता एक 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 नंतर दणके भेटतील बाबा.
अर्ध्या पाऊण तासाने इथे यावं आपण. तिकडे लागले का बघून बघू, चेक करून येऊ फक्त.
मामा चांगली मेहनत घेऊन आपल्याला मासं पकडून देतोय. पाणी पण लय वाढत चालले आता.
येईल इथे, येईल जरा वेळान. करवायला लागल्या बोलल्यावर येईल. करवाली आहे ना ती?
एक दुसरा मामा
येतील जरा वेळान. अर्धा तास थांबायलाच लागेल.
पाणी बॅटरी लावली बघा. आणि समोर बघू शकता तो मलंगगड आपला, किती भारी वाटतं बघा.
हो बघता पाणी येतं.
हे आता मलेला टाकशील सूर्या, सूर्या आता मलेला टाकशील सूर्या.
हा मग तेच ना.
मलांची जागा नेता झाला तुम्हाला.
या मग.
चला ए चल मामा मलांच्या जागा. चला गाईस, आता आम्ही आता मल पकडायला, मामा नेता मला मलई पकडायला, मजा करू मस्त.
हे तुझी बॅटरी पकड तू.
आता आम्ही आल्या दुसऱ्या लोकेशनला. आणि मेन गोष्ट म्हणजे मासं भेटो या ना भेटो, पण समोरचा जो नजारा बघायला भेटतो ना, जाम भारी. दाखव रे लाईट दाखव आपली.
मी उजळ मारू का समोरच्या नजारा?
लाईट नाही बोलत.
जसे की सकाळ शिकारी सुरत चाललाय शिकार करायला, आणि आशिषचा भाऊबंद इथं नुसता डराव डराव करताना. श्री मलंगगडची रोपवे दिसते तिकडं. आणि इथं पण छोटे छोटे डोंगर आहेत. हे इथं समोर पठार आहेत छोटे छोटे.
लावर तुझी लाईट. कुठे गेला तो?
आता मस्त आपण जाऊ. आपली गाडी लावली तिकडं पार्किंगला, कारण की पावसात ग्रास व गाडी नाही ना, म्हणजे एकदम काय बोलताय मेंटल सारखी कामं आहेत ते.
वरती बघ ना.
हो ना, तेच.
खरंच भारी वाटतं. एक बरेच दिवसानंतर आम्हाला अशी वाईब आले का बाबा आपण कुठेतरी बाहेर चालले, असं चिंबोऱ्या पकडायला, असा जंगलान रानान चिखलान फिरता मस्त.
आपल्याला एक एक बॅटरी पाहिजे.
सूरज, पहिले आपल्याकडे किती मजा यायची ना चिंबोऱ्यांना जायचो तेव्हा.
हो ना, अख्खी गोणी गोणी भरून आणा तो. काहीच राहिला नाही आता. आता आपल्या साईडला चिंबोऱ्यात नाही, चिंबोऱ्या हा हो घेतले पिशवी.
गाइस हम आए झारांशे ना काटन ना कुटन के रास्ते से, और तुम बेरकान का ना पावसा पानी का आवाज सुन सकते हो. इधर रात चिकट हुआ है और पैर हमारा फिसल रहा है. आणि ये को शान तुमने कभी देखा नहीं रहेगा शान. आणि आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी भारीवाला. हे बघा कसा बंधारा, हे बघा कसा बंधारा मस्तपैकी. पाणी बघा कसं चालले.
येथून नव्हता आला का
नाही.
हे पत्या नव्हता आला पिशवीला.
नाही.
हे उरी मरली मल्याने, उरी मरली.
बघ बघ बघ.
बापरे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ मला. ए सूर्य पिशवी दे, ए सूर्या पिशवी दे ना बॅटरीची कारून.
ठीक आहे, प्रथमेशी पिशवी द्यायची.
थांब जरा, थोडं तरी मले भेटले ना आता.
अरे लय.
तुमची बॅटरी तर मी मारता लांबचा.
ते मले सरतान बघा काही.
आले पण आता येणार रे.
<laughs> अरे तुझ्या हातात नाही राहणार.
याच्यावर जाऊ का मामा?
ये जाऊन
अरे मुरी बघ मुरी, अरे मुरी आहे सगळी.
मोर्या मोर्या
काय
घ्या मामा, मामा मुरी आहेत.
मोर्या
एक पण नाही दिली पण ते.
एक आली, एक आली, एक आली,
एकच आली, बाकी खाली पडल्या.
गाडी गाडी
गाईस आता मजा येणार फुल.
आता नाही इकडे वाचायला.
इकडे मार, इकडे मार, इकडे मार. तर मित्रांनो आम्ही इथं होतो आणि इथं पण अजून काही मासे तरत नाही आहेत. आणि सूरजला भेटले ती म्हणजे कोलबी, बघू शकता 1 किलोची एक कोलबी.
1 किलोची कोलबी.
हातावर नाही मामा, आवरी मोठी कोलबी. आणि दाखव सूरज आपल्याला काय काय भेटले.
आपल्याला मुऱ्या भेटले, मुऱ्या भेटल्या,
मुऱ्या भेटल्या आणि कोलबी बिलबी भेटले छोटीशी.
फक्त मासा भेटले 7 किलोचा आता भेटले.
मुऱ्या मुऱ्या.
तेव्हा मुऱ्या
तुम्हाला अंदाजा नसेल मुऱ्या किती रुपये किलो,
सोन्यापेक्षा महागन, 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो.
नाही या मुऱ्या घ्यायला जाम नशीब लागतं ना का बाई, मुऱ्या भेटत नाही लवकर.
जर मुऱ्या खायच्या असतील तर प्रथमेश मडवीला कॉल करा.
आता बघू आम्ही बघता. ऍक्च्युली आम्ही इथं टाइमपास करायला आल्या, तिथं अजून मासे तराजन नाही. आम्ही तिथं होतो तर नुसती गर्दी होत होती, लोक येत होती, ते मामाला बघून बाकीचे लोक पण येत होती, म्हणून आम्ही तिथं सटाकलो. माझ्या सगळी लोक पलातील ना तेव्हा जाऊ आम्ही डायरेक्ट भुरभुस घालायला.
सटाकता सटाकता एक करवाली घेऊन निघालो आपण तिथून.
हा आता बघू काय भेटतं का इथं. म्हणजे असं नाही का मासा दरवेळी आपल्याला भेटेलच, पण एक मजा असते पकडायची आणि तीच मजा आपण घेतो. आणि आता क्लायमेट असेल जरी थंडी हवा, पाऊस बंद नव्हता व्हायला पाहिजे, पाऊस असता तर खूप मजा आली असती. आणि तिकडे आहे श्री मलंगगड आपला. आणि बाबा हे छोटे छोटे कोलबे शोधतोय. मित्रांनो जिथे जेलतो तिथं झालो परत. आणि बघा आता आम्हाला आल्या आल्या पहिलीच करवाली लागली इथं मामाला.
पिशवी पिशवी आपली.
पिशव्यान पिशव्यान.
आता चांगली मोठी करवाली लागले भाई,
सुरा लागला ना, सुरा लागला ना.
ए बाबा लगेच ढिपट्याक ढिपट्याक काही पण लागून ते लागलं की
लागल्याशी मतलब मामा.
अरे या भेटल्या तरी बाद झाल्या. अरे पिशवी नेट्या काका बिका टाकण्यापेक्षा.
आगान मासा चांगला करतो.
नको रामदेचा आख्यान चांगला रे तो.
अभी मजा आहे का?
बॅटरी बंद करा उसको.
हे बॅटरी बंद चालतो नाही.
करता करता थांब. ए पत्या, नीट ठेव, तिकडे ठेव जरा, नाही तू रोशील दिला पण.
पाहिजे पाहिजे मामाला लक्षात वाटतं.
आता मरतील मला मोठा.
<laughs> यांनी एक करवाली मुरली पाय देऊन
मोठा रे मोठा. हे मोठी आहे.
दोन भेटल्या. सूरज, आता काउंट बिगेन्स भाई, काम 25.
बॅटरी नको मारू आता, शिरवा भेटेल तू.
आता मामा चालले दुसरे शो मारायला. तुम्हाला दाखवू नाही शकत प्रत्येक गोष्ट, कारण की थोडे पण उजे राहू, थोडा प्रॉब्लेम होतो माशांचा.
पानी का प्रवाह खूब ज्यादा है, हम हर एक चीज को आपको दिखा नहीं सकते.
आणि मामा देखो किती संभाल संभाल के जा रहे हैं. आणि वो देखो, अभी उधर जाके शेव मारेंगे. अरे ये मामा थोड़ा घाबरे है, <laughs> लेकिन वो तो मामा ने बघा कैसे शेव मारे.
संभल संभल के नहीं जाएगा तो किसको बोलेगा? ये वया में घसरा तो हड्डी टूट जाएगा, तो जॉइंट भी नहीं होएगा.
तो फिर मग ना पल शेव मारले.
आता शिव मारतो, थांब थांब, मस्त पाहिजे.
आता मामा शिवरा भेटून दे. हे देवा, हे परमेश्वरा, शिवरा भेटू दे, शिवरा भेटू दे, शिवरा भेटू दे. बघू आता काय भेटतोय का आपल्याला. काही नाही भेटला, थोडा अजून थांबायला लागल वाटतं. आता परत आमची लोकेशन चेंज होणार आहे. मामाने आवरा लोकेशन शोधून ठेवलं ना, इथं नाही तर तिथं, तिथं नाही तर इथं.
तसंच असतं, नाही नाही, फिरत राहायला लागतं.
लगेच आम्ही परत आता मामाने इथं पण दोन कारवाल्या पकडल्या. आता परत दुसरं लोकेशनला, परत तो झाला का मग परत इथं या. नुसतं आता अख्खा दिवस रातभर नुसतं फिरायचाच काम करायचा. बघ शिकारी गँग.
यो chimbori केकरी आहे का नाही?
गाईच, आता आम्ही आल्या शेतान.
हे बघ केकरी आहे.
शेता शेतान चिंबोऱ्या बघताना पण आम्हाला खेकऱ्यात दिसल्या सध्या तरी. आता बघू अजून काही दिसतं का नाही आपल्याला.
ते तरी बघायला भेटतं नाही.
तवरीच मजा आम्हाला. ऍक्च्युली शेता शेतान पण लय मजा येते चिंबोऱ्या बघायला.
हा.
चला पटापट पटापट जाऊ. लोकेशन बघा किती भारी आहे बघा. ब्रिज बघा, नॅचरल ब्रिज, नॅचरल नाही सॉरी, माणसा मानवनिर्मित ब्रिज. ए बाई, मीच पाठी राहिल्या. ऍक्च्युली काय झालं माहिती आहे का, पाणी जाम आहे ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाले सर्व. पाणी नसतं ना तर लय मजा आली असती, चिंबोऱ्या पण भेटल्या असत्या, मासं पण भेटलं असतं. आता बघू काय भेटते का आपल्याला. मेन दोन तरी चिंबोऱ्या भेटल्या पाहिजे, तेव्हा बरा वाटेल जरा.
हे कार
अशी खाली चाली ना लय चिंबोऱ्या भेटायच्या पाहिजे आमच्या इथे.
चिंबोऱ्या नाही, शिवऱ्या तिथे.
हा.
आम्हाला इथं पण आवरा काही खास भेटला नाही. आता बघू, इथे शेतान चिखल तुरवी तुरवी चालल्या, सगळ्यांचं पाय भरले नुसतं चिखलान. प्रथमेश, कसा आहे ऍडव्हेंचर?
बोला साहेब. ऍडव्हेंचर चांगला आहे, पण तू बोलतो तिकडे काय खास भेटला नाही, काहीच भेटला नाही, सांग ना डायरेक्ट.
हा मग तेच खास नाही भेटलं. हे काटे आहेत, काटे आहेत. हे बघा पाय बघा चिखलान कवरं माकल्या.
इकडे बघ, हे बघ, हे बघ ना,
हे काटे आहेत, काटे आहेत तिथे. राहू दे चल, तू तरी कवा चिखलान नसेल. BMW मध्ये फिरणारा तू, BMW वर फिरणारा तू. होय, आशीचं नाव घेतलं ना पण येताना म्हणून.
हे बघ बेरखल
भाई या खेकऱ्यात दिसतं ना आम्हाला, चिंबोऱ्यात दिसतच नाही.
हा ना, पहिले तर
चिंबोऱ्याने कवल आहे का माहिती भाई, आवरे शेतान चिंबोऱ्याने दिसत बोलला तर पाणी पण आहे शेतान. तर मित्रांनो, आम्हाला इथं थांबून जवळजवळ 2 ते 3 तास व्हायला आलं, पण मासा अजून काही चर नाही. मला वाटतं पाऊस थांबला नाही त्याच्यामुळे मासा चढला नाही वरती. आणि ॲक्च्युली पहिले एक वलगणीचा मासा येऊन गेला, आता ही दुसरी Valgan आहे, म्हणून जास्त मासा नाही, तरी थोडंफार आम्हाला करवायला भेटल्या. आता बघू मामा अजून ट्राय करतोय, भेटलं तर ठीक आहे, नाही तर थोड्या वेळाने आम्ही जाऊ घरी. सो भेटतो तुम्हाला पुढे. आणि पोरा बघा आपले
सोरट मध्ये लागलेला चपला दाखवतो तुम्हाला.
सोरट
सोरट मध्ये लागलेला चपला.
सात मामा
झुडिओ का माल.
हे दाखव आता,
सूरज बाबा,
जुडिओ जुडिओ
दाखव हे आता दाखव.
सूरज, ए सूरज इकडे बघ ना, माशांचा काय सीन आहे सांग जरा पब्लिकला आपल्या.
ए अभिबास, अभिबास दाखव ना.
माशांचं आता नाही कसं बोलू, आता पहिली Valgan गेलेली आहे आणि आता ही दुसरा आता पाऊस पडलाय, एवढा आता पाऊस पडलाय तर मले बिले लागले आहेत. पण आता पहिली Valgan गेले बोलल्यावर आता दुसरे एवढे भेटतील याची काही गॅरंटी नाही आहे. तरी पण आपल्याला 2-3 करवाल्या भेटल्या आणि मले पण आता जाम लागल्यात. पहिले आपण आलो तेव्हा काहीच नव्हते, पण आता जास्त लागल्या.
चिखल चिखल लागले पाय धुऊ काय?
मेन गोष्ट म्हणजे आमचा उद्दिष्ट मासा पकडायचा नव्हताच, मेन आमची मजा करायची होती आणि ती मजा आम्ही केलेली आहे. आता बघू मामा अजून किती प्रयत्न करतात आणि थोड्या वेळाने जाऊ आम्ही घरी, कारण की आता जवळजवळ 1 वाजायला आला आणि आम्ही इथं काहीतरी 10:30 वाजता आलो.